नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत 7 ऑक्टोबर 2023 रोजीच्या चालू घडामोडी. 19व्या आशियाई क्रीडा स्पर्धेत कोणी भारताला ॲथलेटिक्समध्ये पहिले पदक मिळवून दिलेले आहे? पर्याय आहेत मनु भाकरे, राणी देवी, शिवाली परब, किरण बालिया. उत्तर आहे किरण बालिया. आशियाई क्रीडा स्पर्धेत गोळाफेकमध्ये पदक मिळवणारी किरण बालिया ही कितवी भारतीय महिला ठरली आहे? पर्याय आहेत पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. उत्तर आहे दुसरी. 19व्या आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताने नेमबाजीमध्ये एकूण किती पदके जिंकून आत्तापर्यंतची सर्वोच्च कामगिरी केली आहे? पर्याय आहेत 15, 16, 17, 18. उत्तर आहे 18 पदके. TCS हा किती अब्ज डॉलर मूल्यासह देशातील सर्वात मौल्यवान ब्रँड ठरला आहे? पर्याय आहेत 41, 43, 45, 47. उत्तर आहे 43 अब्ज डॉलर मूल्यासह. डॉक्टर दिनेश दासा यांनी कोणत्या आयोगाच्या सदस्यपदाची शपथ घेतली आहे? पर्याय आहेत MPSC, UPSC, विधी आयोग, नीती आयोग. उत्तर आहे UPSC. भारताच्या विधी आयोगाने कोणत्या कायद्याअंतर्गत संमतीच्या वयामध्ये बदल करू नये असा सल्ला केंद्र सरकारला दिला आहे? पर्याय आहेत पॉक्सो कायदा, संमती वय कायदा, पॉर्नोग्राफी ॲक्ट, विधी कायदा. उत्तर आहे पॉक्सो कायदा. भारतात सध्या मुलांचे संमती वय किती वर्षे आहे? पर्याय आहेत 18, 17, 19, 20. उत्तर आहे 18 वर्षे. कोणाच्या अध्यक्षतेखाली विधी आयोगाने नुकताच आपला अहवाल केंद्र सरकारला सादर केला आहे? पर्याय आहेत पुनीत अग्रवाल, रितुराज अवस्थी, रंजना देसाई, रितेश तिवारी. उत्तर आहे रितुराज अवस्थी. प्रदूषण नियंत्रित ठेवण्यासाठी कोणत्या राज्याच्या सरकारने हिवाळी कृती योजना सादर केली आहे? पर्याय आहेत दिल्ली, पंजाब, बिहार, राजस्थान. उत्तर आहे दिल्ली. टाईम हायर एज्युकेशनने जाहीर केलेल्या जागतिक विद्यापीठ क्रमवारीमध्ये कोणते विद्यापीठ प्रथम स्थानी आहे? पर्याय आहेत हार्वर्ड विद्यापीठ, कॅम्ब्रिज विद्यापीठ, IIT Dubai, Oxford विद्यापीठ. उत्तर आहे ऑक्सफर्ड विद्यापीठ.